नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, ज्वारी आणि तूर पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातील कापसाचे वायदे शुक्रवारी काही प्रमाणात कमी झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे शुक्रवारी शहात्तर पॉईंट पंधरा सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले होते, तर देशातील वायदे सत्तावन्न हजार पाचशे वीस रुपये प्रतिखंडीवर बंद झाले होते. तर बाजार समित्यांमधील भाव पातळी काही ठिकाणी आज काहीशी नरमली होती, पण सरासरी भाव पातळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांपर्यंत होती. कापूस बाजारातील चढउतार आणखी काही दिवस कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात नरमाई दिसून आली. सोयाबीनचे वायदे बारा पॉईंट नऊ डॉलर प्रतिबुशेल्सवर बंद झाले होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे सदुसष्ट डॉलरवरती होते. देशात मात्र सोयाबीनचे भाव स्थिर होते. सोयाबीनचा बाजार गेल्या काही आठवड्यांपासून चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. ज्वारीचे भाव मागील दोन महिन्यांपासून नरमले आहेत. रब्बीची ज्वारी बाजारात आल्यानंतर आवक वाढून ज्वारीच्या भावावर दबाव आला होता. ज्वारीचा पेरा काहीसा वाढल्याने उत्पादन वाढल्याचा हा परिणाम असल्याचे व्यापारी सांगत आहेत, तर उत्पादकता कमी राहिल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पण बाजारातील आवक वाढल्याने दोन हजार तीनशे ते तीन हजार रुपयांचा ज्वारीला भाव मिळत आहे. हा भाव व्हरायटीप्रमाणे आणि गुणवत्तेप्रमाणे मिळत आहे. ज्वारीचे सध्याचे भाव आणखी काही दिवस राहू शकतात, त्यानंतर दरात सुधारणा अपेक्षित आहे असं अभ्यासकांनी सांगितले. राज्यातील अनेक बाजारांमधील कांद्याची सरासरी आवक कमी दिसत आहे. त्यामुळे कांद्याच्या भावात मागील दोन आठवड्यांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली. पण आजही अनेक बाजारात कांद्याचा किमान भाव पाचशे रुपयांपेक्षाही कमी आहे. पण सरासरी दर पातळी की ज्या भावात जास्तीत जास्त कांदा विकला जातो तो एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. यापुढील काळातही बाजारातील कांदा आवक कमी होण्याची शक्यता आहे असे व्यापारी सांगत आहेत. तुरीची भावपातळी मागील काही आठवड्यांपासून टिकून आहे. तुरीला उठाव मिळत असल्याने भावाला आधार आहे. काही आठवड्यांपूर्वी तुरीच्या भावात आलेली काहीशी नरमाई दूर झाल्याचे दिसत आहे. देशभरातील बाजारातील सरासरी भाव दहा हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.